नमस्कार शेतकरी बांधवांनो.
बांधवांनो, आज आपण या ठिकाणी बघणार आहोत की नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना टप्पा दोन जो शासनाने PoCRA टू झिरो हा अठ्ठावीस तारखेला लॉन्च केला आहे, त्यावरती आपण ॲप्लिकेशन फॉर्म कसा करायचा. सर्वप्रथम ही एक लिंक आहे जी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. ही लिंक आपण ओपन केल्यानंतर आपण या पोर्टलवरती येतो, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प. यानंतर आपल्याला इथे दोन प्रकारचे लॉग इन दिसतात, एक शेतकरी आणि कृषी व्यावसायिक. आपल्याला शेतकरी यावरून लॉग इन करायचं आहे. त्या ठिकाणी आपण ॲग्रीस्टॅक शेतकरी I D किंवा आधार कार्ड या दोन प्रकारे आपण लॉग इन करू शकतो. तर या ठिकाणी आपण शेतकरी I D टाकूयात.
आपण फार्मर I D टाकून घेऊयात आणि या ठिकाणी जी बेरीज दिलेली आहे कॅप्चा ती आपण या ठिकाणी टाकल्यानंतर आपण सत्यापित केलेला आहे. या ठिकाणी आपल्याला ओ टी पी आलेला आहे. ओ टी पी टाकून आपण या ठिकाणी लॉग इन करत आहोत. आपली या ठिकाणी नोंदणी यशस्वी झालेली आहे. पुढे जाऊन आपल्याला आता या ठिकाणी आपल्याला कुठलं अपंगत्व आहे का नाही हे भरायचं आहे आणि आपला जात प्रवर्ग अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती किंवा इतर हे केल्यानंतर आपल्याला प्रोफाईल अपडेट करायची आहे. प्रोफाईल अपडेट केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी आपला पत्ता भरायचा आहे. या ठिकाणी आपला जिल्हा माझा परभणी आहे, त्यामुळे परभणी गाव आणि गावाचा या ठिकाणी आपल्याला पिनकोड टाकायचा आहे. आपण या ठिकाणी प्रोफाईल अपडेट केल्यानंतर आपण या ठिकाणी पुढे जाऊन आपल्याला या ठिकाणी
प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर आपण फॉर्म भरायचा बघूयात. अर्ज करावरती आपण गेल्यानंतर आपल्याला या ठिकाणी घटक निवडायचा आहे. घटकमध्ये आपल्याला एवढे प्रकार आहेत, तर आपण सध्या सूक्ष्म सिंचनसाठी अर्ज करूयात. सूक्ष्म सिंचन निवडल्यानंतर आपल्याला तुषार सिंचन ही बाब निवडायची आहे. त्यानंतर चल प्रकारचा स्प्रिंकलर आपण या ठिकाणी निवडत आहोत. पुढे जावर क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी आपल्याला पात्रता निकष दिलेले आहेत, त्यावरती आपल्याला पुढे जा क्लिक करायचे. या ठिकाणी आपल्याला शेतकऱ्याचा एक गट नंबर निवडायचा आहे आणि कोटेशन आपल्याला पी डी एफ फाईलमध्ये या ठिकाणी अपलोड करायचं आहे.
त्यानंतर आपल्याला माहिती पडताळणी करायची आहे, सर्व बरोबर आहे. त्यानंतर आपल्याला हमीपत्र या ठिकाणी टिक करून पुढे जावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे स्वयंघोषणा आहे की बाबा ही स्वयंघोषणा सर्व आपण वाचून या ठिकाणी क्लिक करून सबमिट करावरती आपला अर्ज हा यशस्वी झालेला आहे. तर.